मुंबईमधील गोरेगाव परिसरातील बेस्ट नगर प जुन्या कॉलनीमधील जुने वसाहत श्री पंचमुखी हनुमान मंदिर आहे. श्री पंचमुखी हनुमान मंदिरातर्फे दर शनिवारी विविध धार्मिक कार्यक्रम होत असतात. भक्तांनी नवस केल्याचा त्यांना फायदा झाला आहे, असा हनुमानजींचा प्रताप असल्याचे मंदिराचे सेवक सचिन जी कार्यवाहक यांनी दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला सकाळी अकरा वाजून तीस मिनिटेला नाशिक पंचवटी मठाचे हिंदू धर्म रक्षक श्री गुरुदेवी वीणा भारती जी यांनी त्यांच्या मौनव्रत घेऊन दीक्षा प्रस्थान घेऊन त्यांनी श्री पंचमुखी हनुमान मंदिरात त्यांचे आगमन झाले. ते पवित्र क्षण प्रस्तुत करता व त्यांचे आशीर्वाद घेताना संपूर्ण भक्तजन व इंडियन हिस्ट्री न्यूजचे संपादक श्री दिनेश व्ही वाकोडे हेही उपस्थित होते. तसेच इंडियन हिस्ट्री न्यूज चॅनलचे सीईओ श्री विजय वाकोडेजी यांनी शाल श्रीफळ देऊन त्यांचे स्वागत करून आशीर्वाद घेतले.
श्री गजानन जय गजानन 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 श्री गजानन श्री गजानन श्री गजानन श्री गजानन जय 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 रघुवीर जय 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 रघुवीर जय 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 रघुवीर जय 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 कपिकुल जय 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 कपिकुल जय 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 रघुवीर श्री गजानन श्री गजानन श्री गजानन श्री गजानन श्री गजानन जय।
जय गजानन श्री गजानन जय गजानन श्री गजानन जय गजानन श्री गजानन. इथे आले आहेत पण जे उपस्थित आहेत त्यांचाही दर्शन लाभ आपल्याला मिळतो आहे. सगळ्यांनी नीट औक्षण करून शांत उभं राहून एकेकांनी झोळीचं दर्शन घेऊन झोळीमध्ये भिक्षा अर्पण करायची आहे. झोळीमध्ये आपण कोरडे धान्य जसं अर्पण करू शकतो तसं दक्षिणा स्वरूपात सुद्धा अर्पण करू शकतो. एकाच औक्षणाला सगळ्यांनी हाताला हात लावा, शांतपणे औक्षण करूया. नमस्कारावे गजाननावी गजाननाची आरती. जय गजानन जय गजानन. आता सगळ्यांनी शांत ओळीत उभे राहा, दर्शन घ्या आणि भिक्षा झोळीमध्ये अर्पण करा. आपण जर कोरडा शिधाही अर्पण करू शकतो आणि दक्षिणा स्वरूपात सुद्धा भिक्षा अर्पण करू शकतो. दक्षिणा आणि भिक्षा दोन्हीही झोळीत अर्पण करा. समर्थ गजानन महाराज की. आपण जे आणलं असेल ते धान्य शिधा भिक्षाही आपण झोळीत अर्पण करायची आहे आणि दक्षिणा स्वरूपात जे आणलेलं असेल तेही आपण झोळीत अर्पण करायचं आहे. श्रीराम जय राम राम जय जय राम श्रीराम जय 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 राम जय जय राम राम जय राम जय जय राम. प्रत्येकांना आध्यात्मिक लकी ड्रॉ कुपन दिलेले आहे, ते प्रत्येकाने आपल्याला भरून द्यायचे आहे, जेणे आणि बाकीच्यांनी उभं राहा तर गुरूंभोवती आपला फोटो छान येईल.
गजानन महाराज आजू भैया या या.
फोटोसाठी सगळेजण आजूबाजूला उभे राहणार आहोत आपण. ज्यांची भिक्षा अर्पण करायची राहिली असेल त्यांनी त्वरित आत या आणि भिक्षा अर्पण करा.
सर्वांनी आजूबाजूने आणि ज्यांना खाली बसणं शक्य त्यांनी सद्गुरूंच्या चरणांपाशी बसायचं, आपल्याला फोटो काढायचा आहे.
ज्यांना शक्य आहे त्यांनी खाली बसा, ज्यांना नाही शक्य त्यांनी उभं राहा. पण.